मी तुम्हाला नेहमी म्हणते की पहिले तुम्ही तुमच्या ज्या गोष्टी, जे टार्गेट आहे ते इथे डोक्यात ठेवा. ते डोक्यात ठेवलं ना की ते सक्सेस होणारच. म्हणजे प्रयत्न करायला आपोआप मार्ग निघत जातात. तर कधीही कुठलीही गोष्ट करताना आधी तुम्ही माइंडमध्ये सेट करून घ्या, मला आज हे हे माझं टार्गेट आहे, मला हे करायचं आहे आणि याच्या व्यतिरिक्त मला विचार नाही करायचा की असं होईल का आणि तसं होईल का. तुम्ही किती हे बघ, शरीराला आराम पण द्या आणि खूप जपून पण वागाल की जाऊ दे बाबा, नको, बघूया, नको, हे नाही करायचं मला, नाही तर मग ना जरा वेळाने करेल, नाही तर नाही पण नाही केलं ना तर काय हरकत नाही. असं करत राहतो ना आपण, मग चालढकल होत राहते आणि कामाचा व्याप मग जास्त वाढत जातो.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी कसं म्हणते, माइंडमध्ये सेट करायचं, कारण आता पावसाळ्याचे दिवस असूनही मी इथे साबुदाण्याच्या चकल्या करत आहे. हा 8 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि कारणही तसंच आहे. तर इथे मी साबुदाणा 1 किलो भिजत घातला आहे रात्री. तर आता सकाळी इथे मी 1 किलो साबुदाण्याला 3 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि 3 किलो बटाटे असे सोलून घेते आहे, म्हणजे छान असे शिजवून घेतले मोठ्या कुकरमध्ये लावून. बटाटे चांगले मऊसूद जर शिजवले ना, चकल्या पण चांगल्या मऊसूद होतात आणि आपल्याला किसायलाही जास्त जड जात नाही. तर आता इथे बटाटे माझे सर्व बटाट्यांची साल काढून झालेली आहे. आता मी बटाटे किसायला घेते. म्हणजे ना किसणीने किसायचं, केव्हाही बारीक किसणी घेऊन किसायचं, म्हणजे जेव्हा आपण साच्यामधून पाडतो ना तर चकल्या एकदम मस्त अशा व्यवस्थित पडतात. तर साबुदाणा मस्त छान असा रात्रभर भिजवल्यामुळे मऊसूद झालेला होता आणि आता बटाटे पण बघा एकदम छान असे शिजल्यामुळे पटकन आता किसून पण झालेले आहेत. हे बटाटे किसल्या गेल्यानंतर आता आपण याला साबुदाण्याला मात्र अगदी वेगळ्या पद्धतीने शिजवणार आहोत आणि मग ती पद्धत जर तुम्ही वापरली ना, चकल्या खूप सुंदर होतात. आणि काही नाही, मध्ये मध्ये आता ऊन पडतं आहे, एवढं काही पाऊस नाही पडलेला. हा व्हिडिओ माझा 8 दिवसापूर्वीचा आहे. मी पुन्हा सांगते की मला इकडे तिकडे जाण्या येण्यामध्ये वेळ पुरत नाही आणि मध्यंतरी घटना अशा घडल्या होत्या की त्यामुळे ना मी काही दिवस तिथे थांबले पण होते, म्हणजे सुरतला. तर आता बघा इथे हे किसून झालेलं आहे आणि लगेचच मी किसणी ठेवून दिली धुवून, कारण ना ती जर कडक झाली ना निघणार नाही मग. तर आता बघा इथे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मी इथे पाणी ठेवणार आहे. तर पाणी टाकलेलं आहे मी, चांगलं तांब्याभर पाणी गरम करायला टाकलेलं आहे. चांगली उकळी आलेली आहे पाण्याला. त्यामध्ये आता हा भिजवलेला साबुदाणा आपल्याला घालायचा आहे. मस्त मऊसूद भिजवलेला मात्र साबुदाणा असायला हवा. साबुदाणा केव्हाही घेताना ना थोडा मोठ्या आकाराचा बघून घ्यायचा, म्हणजे ना छान असा फुलतो आणि चकल्यांमध्येही छान असा तो उठून दिसतो. तर आता बघा साबुदाण्याची मस्त अशी थोडीशी कमी पाण्यातली खीर आपण एक प्रकारची करणार आहोत. तर गॅस आता मी मंद आचेवर केलेला आहे आणि याला मी सारखं आता परतवणार आहे, कारण ना खाली जर लागून गेला ना तर जळकट अशा चकल्या आपल्या लागतील. गॅस थोडासा मीडियम केला आणि सारखं आपण खिचडी परतवतो ना त्याप्रमाणे परतवते.
आणि नंतर मात्र खिशी घेतल्यासारखं करणार आहे. तर आता परतवून झालेल्यानंतर 2-3 मिनिट परतवलं, नंतर झाकण ठेवून 5 मिनिट मंद आचेवर थोडीशी वाफ घेतली. वाफ घेतल्यानंतर साबुदाणा बघा असा मस्त असा शिजल्यासारखा झालेला आहे, बघू शकता अगदी मऊसूद झालेला आहे. आणि असा झाल्यामुळे काय होतं, याचा स्टार्च सगळीकडे एकसारखा होतो आणि त्यामुळे ना चकल्या पण म्हणजे साबुदाण्यामुळे खुसखुशीत होतात, बटाटा बरोबर त्या पकडून ठेवतात. कसं आहे ना, जसा वेळ मिळाला तसं मी आता करत असते. तुम्ही माझं डेली रुटीन बघत असतात, तर त्यामध्येही भरपूरसं असं म्हणजे ना, कधी लहान बाळ सांभाळायला जा, कधी इकडे राहा, नाशिकला राहा, कोणाचं येणं जाणं असतं, कुठे पाहुणे रावळ्यांकडे जावं यावं लागतं, लग्न यावं असतात, सगळ्याच गोष्टी म्हणजे ना अटेंड कराव्या लागतात. तर आता बघा इथे मस्त अशी तुमच्याशी बोलता बोलता आपली ही खिशी घेणं चालू आहे. बटाटा आता चांगला मिक्स करून घेते साबुदाण्यामध्ये. पूर्ण बटाटा मिक्स करून घेतला, अगदी 3 ते 4 मिनिट चांगलं असं मिक्स केलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाले म्हणजे काही खूप जास्त काही मसाले नसतात. तर आता तिखट घातलं आहे मी इथे, अर्धी वाटी तिखट घातलं आहे. आणि हे आहे बेडगी मिरची, मी तुम्हाला नेहमी सांगते, थोडीशी गावरानी आणि थोडीशी बेडगी मिरची. माझा मिरचीचा व्हिडिओ पण आपल्याला मी शेअर केलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घातलं. तर मी इथे घातलेली आहे अर्धी वाटी चटणी आणि
पाव वाटी मीठ.
अगदी योग्य प्रमाणात इथे आपल्या ह्या चकल्यांना होणार आहे. तर आता मिक्स करून घ्यायचं आहे, पण आता उलथानाने मिक्स नाही होणार. तर इथे मी असं चांगलं मस्त आपलं पीठ घेरून घेतात ना त्याप्रमाणे मस्त खिशी करणार आहे.
उलथानाने ना होता येत नाही आहे चांगलं, म्हणजे हटलं जात नाही ते. तर आता मस्त असं लाटणं घेते. माझ्याकडे ना असं हे पण आहे, घेरायचा दांडा पण आहे, पण ना हे लाटणं चांगलं असं जाडसर असल्यामुळे ना छान घेरलं जातं हे बघा. तर आता चांगलं असं खिशी घेतल्यासारखं एक जीव करून टाकलेलं आहे मी पूर्ण. आणि बघू शकता तर साबुदाणा पण बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. झाकून ना 5 मिनटं मी मंद आचेवर शिजवणार आहे. तुमच्याकडे जाडबुडाचं पातेलं नसेल तर तवा ठेवा एखादा. माझं जाडबुडाचं पातेलं असल्यामुळे खाली अजिबात लागणार म्हणजे लागणारच नाही ते. आता बघू शकता आपलं साबुदाणा चकल्यांचं पीठ मस्त असं तयार झालेलं आहे. तर याच्या आता आपण चकल्या घालून घेऊया. वरती गच्चीवर असल्यामुळे ना कडक उन्हात चांगल्या अशा वाळून जातील. ॲक्च्युली उन्हाळ्यात करायला घ्यायचं बरं का, पण झालेला आहे उशीर, पण मुलाला आवडतात म्हणून ना म्हटलं हा प्रयत्न तर करून बघू, वाळलं तर वाळल्या. पण काय माहिती नशिबाने ना म्हणजे पाऊस पडायलाच हवा, पण ना पाऊस त्या त्या 2 दिवस अजिबात पडलेला नाही आहे. मी जेव्हा ह्या चकल्या केल्या त्यावेळेस अशी खिशी घेतल्यामुळे ना चकल्या खूप छान अशा पडतात. हे बघा एकदम अगदी एकसारख्या पडत आहेत. तर आता इथे मी ह्या सगळ्या चकल्या टाकून घेते.
खूप लवकर अशा टाकायला घेतलेल्या आहेत. सकाळी अगदी लवकर उठली मी. आज मी जवळजवळ 5 वाजेची उठलेली आहे आणि सुरुवात केलेली होती, म्हणजे आधीच बटाटे वगैरे शिजवले आणि साबुदाणा पण मग चांगला असा रात्रीच भिजवलेला होता, त्यामुळे ना पटकन झालं. सकाळी उठल्यामुळे ना सकाळच्या वेळेस कामे लगेच लवकर लवकर आवरली जातात. तर मी पुन्हा सांगते की हा व्हिडिओ माझा खूप आधीचा आहे, म्हणजे जवळजवळ 8 एक दिवस आधीचा म्हटलं तरी चालेल. आणि मध्यंतरी प्रॉब्लेम जे आले आहेत त्यामुळे मी व्हिडिओ अजिबात शेअर केलेले नाही आहेत. तर त्यामुळे मी हा व्हिडिओ म्हटलं तुम्हाला पुढच्या वर्षी निदान माझ्या ह्या केलेल्या रेसिपीची जर मदत होईल तर म्हणजे मला तेवढंच बरं वाटेल म्हटलं. आणि आता खाली आल्यानंतर ना हे सर्व भांडे लगेचच भिजवून ठेवायचे, म्हणजे ना पटकन निघतात. आणि जेवढे निघत असतील ना घासणीने तेवढे लगेच काढून घ्यायचे, कारण पातेलं तर लगेच नाही निघणार, पण हे दुसरे जे भांडे असतात ना ते लगेच काढायचे. जमा जर करून ठेवलं ना तर मग ते कडक होतात आणि नंतर बाईला जरी तुम्ही द्यायचं म्हटलं ना तरी ते कडक भांडे घासायला कंटाळा येतो. आपले रोजचे भांडे पण भरपूर असतात. तर त्यामुळे मी तर मात्र ना असं काही वस्तू केल्या, काही मी नवीन वस्तू म्हणजे कसं सार सामान म्हणतात ना आपण, जुनं नवं करतात, कुरडई पापड हे ते, मी त्याचे भांडे हे वरचे घासून घेत असते. फक्त मोठं पातेलं जे असतं ना तेच राहू देते घासायला. भांडे धुतल्यानंतर ना जरा चहा प्यायचा होता, खैरनार सरांना पण चहा प्यायचा होता, तर त्यांचा इकडे ब्लॅक टी ठेवला, माझा ठेवला बिगर साखरेचा. आणि हे तर नेहमीचंच असतं. माझी मुलगी, लहान मुलगी तर डायरेक्ट म्हणते तुमच्याकडे ना चहाचं सोवळं ओवळं असतं म्हणे, एक साखरेचा असतो, एक बिना साखरेचा असतो, एक ब्लॅक टी असतो, कधी कधी मग नैनिशा घेत नाही तर मग कधी कॉफी असते, कधी बोर्नविटा असतो वेगळा, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. असू दे म्हटलं, काय नाही, ज्याला ज्याला जसं आवडतं तसं तसं तो घेतो म्हटलं. तर म्हणजे ती मजाक करते, आमची अशी मजाक चालत असते बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पण ती बोलते बघा. तुमचं जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल ना तर तुम्हाला म्हणजे असं लक्षात येईल ते. तर आता चहा मस्त करून झालेला आहे. चहाची तलप मात्र सुटत नाही आणि असं काही काम करून झालं का मला तर मात्र लागतोच म्हणजे लागतोच चहा. तर आता चहा घेते आणि थोडा वेळ असं निवांत जरा बसते, म्हणजे चहाच्या निमित्ताने का होईना अर्धा पाऊण तास माणूस मस्त असं गप्पा मारत बसतं.
चकल्या करून खाली आली आणि नंतर ना स्वयंपाकाची वेळ झाली होती. खिरीचे पापड पण केले मी, वाळत घातलेले आहेत, ते तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे, पण पूर्ण व्हिडिओ नाही दाखवलेला खिरीच्या पापडांचा, कारण उपवासाचं आता साहित्य म्हटलं करून घेऊया. वातावरण तसं पावसाचं वाटतंय, पण अशातच वेळ गेला म्हणून मग यावेळेस करूनच घेतलं. जाऊ दे म्हटलं आज करूनच घ्यायचं, म्हणजे कालच बटाटे वगैरे आणून घेतले आणि केलं. तर आता इथे बघा भाजी झालेली आहे माझी.
आज ना खैरनार सरांना हरभऱ्याची उसळ खायची होती आणि ती अशी व्यवस्थित टाकून ठेवू म्हणजे हिला आता मी जवळजवळ 15 ते 20 मिनटं चांगली अशी बारीक म्हणजे मंद आचेवर ना मस्त उकळू देईल. म्हणजे ही भाजी झाली आणि माझ्यासाठी केली ज्वारीची एक भाकर. एवढी पूर्ण तर नाही खाणार मी, पण बाकीची खैरनार सर खातील. आणि 3 पोळ्या केलेल्या आहेत. म्हणजे स्वयंपाक पण झालेला आहे आणि आम्ही दोघं असल्यामुळे स्वयंपाक अगदी थोडासा होता, स्वयंपाक लगेच करून घेतला आणि जेवायला बसू वगैरे. पण कसं आहे ना, खूप असं उन्हाचं वातावरण आहे, जरी पाऊस वाटतो येईल असं, तर खूप घाम आलेला आहे मला. मला असं वाटतं मला परत एकदा आंघोळ करावी लागते की काय. तर म्हटलं पहिले स्वयंपाक करू, म्हणजे परत ते घामाने होण्यापेक्षा नंतर आंघोळ करू. सकाळी एकदा झाली, कारण आपल्याला वाळवण करायचं म्हणजे मग थोडंसं व्यवस्थितच सकाळी आपलं आंघोळ वगैरे करून करायचं. देवाधर्माला उपास तापासला खायचं असतं ना, त्याच्यामुळे. तर आता झालेले आहे स्वयंपाक पण, आता भाजी होते, थोडंसं आराम करते. नाही, पहिले आंघोळ करते आणि थोडंसं आराम करते, 10-15 मिनटं तरी लेटते. म्हणजे ना कसं असतं, थोडं शरीराला मध्ये मध्ये तुम्ही विश्रांती घेतली ना तर शरीरही तुमचं असं साथ देतं. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं आता आराम करून घेते, आंघोळ करून आराम करून घेते आणि मग जेवायला बसणार आहे मी. आणि संध्याकाळी जे असेल ते रुटीन मी वेगळ्या व्हिडिओत शेअर करणार आहे. आज जरा वेगळं आपल्याला करायचं असं ठरलेलं आहे, प्लॅनिंग आहे, बघूया कितपत म्हणजे होऊ शकतं. नाही झालं तर नाही शेअर करणार, जर होईल आज तर नक्की शेअर करणार आहे.
तर मी तुम्हाला नेहमी म्हणते की पहिले तुम्ही तुमच्या ज्या गोष्टी, जे टार्गेट आहे ते इथे डोक्यात ठेवा. ते डोक्यात ठेवलं ना की ते सक्सेस होणारच. म्हणजे प्रयत्न करायला आपोआप मार्ग निघत जातात. तर कधीही कुठलीही गोष्ट करताना आधी तुम्ही माइंडमध्ये सेट करून घ्या, मला आज हे हे माझं टार्गेट आहे, मला हे करायचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मला विचार नाही करायचा की असं होईल का आणि तसं होईल का. तुम्ही किती हे बघ, शरीराला आराम पण द्या आणि खूप जपून पण वागाल की जाऊ दे बाबा नको, बघूया, नको हे नाही करायचं मला, नाही तर मग ना जरा वेळाने करेल, नाही तर नाही पण नाही केलं ना तर काय हरकत नाही. असं करत राहतो ना आपण, मग चालढकल होत राहते आणि कामाचा व्याप मग जास्त वाढत जातो. तर त्याच्यामुळे काय होतं, आणि माझं खरंच ह्यावेळेस तसंच झालेलं आहे. पुण्याला असताना काय झालं, गबरू होता, गबरूचे केस गळतात, त्याच्यामुळे मोठी गच्ची असूनही मला तिथे वाळवण करता आलं नाही. इथे आली तर नेमकं पावसाचं वातावरण सुरू झालं. पावसाचं वातावरण जवळजवळ 8 ते 10 दिवस होतं, त्यामुळे ती मिरची तर मी कशी तरी दळली. आणि नंतर मग लग्न सुरू झाले, मध्ये मध्ये काही काही गोष्टी आल्या. चला मग माझं बोलणं चालूच राहतं. तर मग आता इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.